महाकुंभ प्रयागराज येथे त्रिवेणी संगमाच्या स्नानासाठी मौनी अमावस्येच्या पर्वावर अकोला जिल्हा सह संपूर्ण देश तसेच देश विदेशातून पर्यटक येथे स्नानासाठी पोहोचले होते. एकोणतीस जानेवारी रोजी रात्री एक ते दोनच्या दरम्यान तेथे भगदड झाल्यामुळे काही भाविक मृत्युमुखी पडले तर काही भाविक जखमी झाले. या संदर्भात अकोला जिल्हाधिकारी यांनी तत्काळ एक हेल्पलाईन नंबर जारी करून तसेच अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात एक कक्ष स्थापन करून प्रयागराज येथे जखमी झालेले व मृत्युमुखी पडलेल्यांची नावे त्यांच्या नातेवाईकापर्यंत पोहोचवावे अशी मागणी अकोल्यातील सुजाण नागरिकाकडून होत आहे. तसेच अकोल्याचे लोकप्रिय खासदार अनुपदादा धोत्रे, पालकमंत्री आकाशदादा फुंडकर, आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून अकोला जिल्ह्यासह प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेल्पलाईन नंबर व जिल्हाधिकारी कार्यालयात कक्ष स्थापन करून सव्वीस फरवरीच्या शाही स्नानापर्यंत हा कक्ष कार्यान्वित ठेवावा अशी मागणी अकोल्यातील हिंदू संघटना तसेच सुजाण नागरिकाकडून होत आहे.